नवा इतिहास घडवण्यासाठी उन्मस्त झालेल्यांना अकल ठेवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी जमलेल्या माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांना फुगलेल्या बेडकाला वाटलं आपण बही आता बेडू तुला माहित आहे भाजपा भारतीय जनता पक्षात हा दोन खासदारांचा पक्ष आता बेडकाला वाटतंय का आपण भुगलोय या बैलाला वेसन घालण्याचं सामर्थ्य फक्त बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये आहे म्हणून ऐंशी आमदार जातात काँग्रेसचे घेतात राष्ट्रवादीचे घेतात आणि एक आमदार असलेले जे पण घेतात तरी तुझा बाळासाहेबांच्या शिवसेनेची भीती वाटते ही भीती ही काकद हा एलगाव तुमच्यामध्ये आहे पण ते पोलिसांनी नोटीस दिली अशा नोटिसांनी आम्हाला बरीच सवय आहे पण साहेब पहिल्यांदा नोटीस आल्या अशा प्रचाराच्या सभेमध्ये कारण कधी हे अशा पद्धतीच्या नोटीस येत नव्हत्या मी वर्ष राजकारण केले एकोणीशे पंच्याण्णव पासून पहिल्यांदा मी बघितलं का सभेमध्ये नोटीस येते बर तुम्ही बऱ्यापैकी आमचं रेकॉर्ड वगैरे करा का हरकत नाही त्याच्यामध्ये लिहिले कलम तो जर आचारसंहितेचा भंग असेल तर आम्हाला तो करावा लागेल तुम्हाला कुठे दाखल करायचे असतील तर मला सांगा आचारसंहिता ज्या दिवशी लागली ना मित्रांनो त्याच्या दुसऱ्या दिवशी आणि समाजामध्ये भाजपचा मेळावा झाला त्याची परवानगी घेतली होती तो आचारसंहितेचा भंगाणा होता त्याची केस केली का तुम्ही ते सांगा ना आम्हाला निवडणूक आयोगाला ती दादागिरी चालली वाटतं हवी तेव्हा केस करायच्या हवे तेव्हा नोटिसा पाठवायच्या हवे तेव्हा ना हात घ्यायचं अरे परवा आमचे ते कीर्तिकार साहेबांचा लेख उभारायला त्यांच्यात ऐंशी वर्षाचा म्हातारा पृक्ष बदलतो जागा बदलायला आता त्यांनी एक ठिकाणी जागा शोधायला पाहिजे होती

मित्रांनो आपल्याला जागा राहायला लागेल पडतात खालच्यावर पडलेल्या धाड्या आपल्याला दिसत नाही माझ्या खिशामधला पैसा मला अठ्ठावीस टक्के जीएसटी एक एकच टॅक्स पद्धती आणणार होते ना मोदी हो� एक टॅक्स पद्धती आणणारा माणसाने अठ्ठावीस टक्के जीएसटी केला आणि इन्कम टॅक्स कमी झाला ना इन्कम टॅक्सची फाईल म्हणते की नाही मॅडम सगळ्या पद्धतीचे टॅक्स चालू आहेत तो टॅक्स पासून सगळे टॅक्स चालू असताना मोदी खोट बोलत <laughs> नाही हा देश लुटला जातोय काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्याट घ्यायचे उत्पन्नाचा किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे अरे हराम खरान अठ्ठावीस टक्के घेताय आणि हे चाललेत कुठे पैसे जर आज पीडब्ल्यूडी चे जी कामं केली आम्ही विकास केला असं म्हणतात गावागावात ते धरण्याची पण वाटली बरीच आणि तुम्हाला सांगतो आपल्याला दिली असतील तर घ्या तुम्हाला मिळालं काही लोकांना घ्या पण दरोडाच्या बरोबर जायचं नाही हे लक्षात ठेवा आता भूमिका आर आणि पार आधी इधर आधी उदर चालणार नाही मला अशोक आला तो अभिनंदन मस्त काम आहे जे गेले होते ते आमचे ते गेले होते ते थोडमुणाला गेले होते मान्य बा जायचं नाहीये आता दरोडा आपला नाहीये दरोडाच्या बाजूला गेलाय जे आपण सगळ्यांनी सांगितलं त्याच्या आधी दादा होते आम्ही मातोश्वर दाखवून आलो आता नवीन होईल बरोरा आणि दरोडा चालणार नाही आणि निवडून आणण्याची चिंता करायची नाही हे समजत आहेत ही ताकद कुणाची म्हणून आता सुद्धा राष्ट्रवादी किंवा आणते आता दादा आमच्या व्यथा पण आहे आता प्रचाराला सुरुवात झाली काही लोकांचा डाव आहे म्हणजे दुसऱ्याच्या मांडवात आपल्याला लावून घेता येते का बघायचा कळलं का तुम्हाला आता निवडणुकीचा लोकसभेचा खर्च आहे आपल्याला पत्रिका वाटत आल्याचा बघायचा विचार आहे काही लोकांचा सा, हे चालणार नाही त्याच्यामुळे शिवसैनिकाच्या दारात आम्ही जाऊ त्या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा विशिष्ट असताना ताकदवर असताना आज आमचा कार्यकर्ता आमचा बाळा विचारणार आहे खाडेसाहेब आम्ही कोणीच नाही प्रचाराला बनसीची माणसं सुरू आहेत काम आमच्या आम्हाला तर धरायचंच आहे हो करायचं याच्यासाठी आहे म्हणून त्यांचं करायचं आहे हे पण काय बी वगैरे काय आम्हाला पण महायुती झाले ना ती महायुती आपल्याला पाळायला लागेल त्यांच्यापेक्षा जास्त पाळून त्यांची ताकद कमीच आहे आणि लढते कोण हो महाराष्ट्रामध्ये मा तीन देशामध्ये तीन राज्यांना पराधर्माचा इतिहास आहे एक बंगाल आहे बघा बंगालमध्ये जो पण बंगालमध्ये आतापर्यंत पश्चिम बंगालमध्ये सत्ता कोणाची होती कम्युनिस्टांच्या सत्तेच्या विरोधात बंगाल लढला दुसरं राज्य आहे पंजाब आणि तिसरं राज्य आहे छत्रपतींचा महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकला नाही दिल्ली पुढे वाकला नाही आणि कायम दिल्लीला महाराष्ट्रामध्ये शरण यावं लागला आमच्या मातोश्रीला आज दिल्ली घाबरते आणि म्हणून सगळ्या लागतात चाळीस ऐंशी आणि सगळ्या पक्षाला लागतात याचं कारण मातोश्रीला दिल्ली घाबरते हा आपला इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला जिवंत ठेवावा लागेल का बनत काय भाजपा नकोय काय होतं आपलं आम्हाला सांगितलं होतं साहेब स्विस बँकेमधून मी इतके पैसे आणील मोदीजींनी पत्रकार मित्रांनी हे लिहिलं पाहिजे आता तर म्हणजे तुम्ही काय लिहिता व्यासपीठ कोण नाही आलेले सोडून देणार ही लढाई आहे ना ही भाजप शिवसेना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी अशी नाही ही लढाई फक्त बोलल्याची आहे ही लढाई लोकशाहीच्या अस्तित्वाची आहे काही मैल प्रदेश काबित केल्यानंतर सुद्धा खोट्या पद्धतीनं वलगण्या केल्या वर्षाचं रिचार्ज फ्री हे म्हणजे तसं झालं माहितीये का पेप्सी आला ना त्या वेळेला आपल्याकडे ती याची बॉटल विकायला मिळायची पार्लेचं प्रॉडक्ट होत गोल्ड स्पॉट होता किंवा लेमन होता तर पेप्सी येण्यापूर्वी त्या पेप्सीने अशी जाहिरात केली का पेप्सी, के पेप्सी कोप प्या आणि चांगली पोरकी गाडीवर हिरवा अशा जाहिराती होते ना आणि त्या वेळेला पेप्सी पेक्षा कोक स्वस्त मग सव्वा दोन रुपयाला पेप्सी होती आणि कोक होता त्यावेळेला पावणे दोन रुपयाला आपल्याला सगळ्यांना वाटलं तर कोक पेला पाहिजे तर फोरकी पण भेटते कार्यक्रम काय झाला आज दुधापेक्षा कोप पेप्सी महाग आहे आणि म्हणून रिलायन्स मी तुम्हाला फसावल आधी फुकट दिलं आणि आता सगळ्यात मोठा रिचार्ज कोण करतोय आपण करतोय सगळ्या कंपन्या बीएसएन बंद केली कोणी केली अरे स्वदेशीच्या बात करणारी भाजप बीएसएनएल राष्ट्राची संपत्ती बरबाद करते बंद करते कंपनी हे बोललं पाहिजे ना तुम्ही कपिल पाटील आम्हाला आमचा शत्रूच नाही भाजप आमचा शत्रू आहे भाजपला काढायचा असेल तर कपिल पाटलाला पाडावं लागेल हे आपल्याला ठरवावं लागेल हे फार मोठं संकट आहे ना टीव्हीचा रिचार्ज का मारता तुम्ही महिला टीव्ही एक दिवस माझी काही एक दिवस बघितले चैत्य पडत अरे काहीच्या काही रिचार्ज झाला का डबल टिबलचा मोबाईलचा रिचार्ज वाढला कोरोना एक वर्ष कोरोना काय आला सगळ्यात पर्यंत आता मोबाईल गेले साहेब तिला सांगायला लागत मोबाईल घेऊन चाललेलं आहे प्रचंड महागाई आहे ना आपण त्याच्यावर बोललं पाहिजे ही इतकी भयमसाठ महागाई देशामध्ये कधी नव्हती हे सामान्य माणूस बाबा आटा घेतो पेस्ट करतो प्रत्येक माणूस टॅन्स करतो आणि त्याला सांगितलं जात तू गरीब आहेस करोडची आज देशामधल्या उद्योगपतींची कर्ज माफ केली जातात आणि आमचा शेतकरी आमचा पन्नास हजार रुपये आम्हाला येणार होते आता जो रेग्युलर भरतो त्याला मिळाले का पैसे हमी भाव मिळाला का भाताला म्हणजे तुम्हाला खात्री ना इतका पैसे होतो उत्पन्न देऊन शेतकऱ्याचा विचार केला खाताचा भाव तिप्पट झाला साहेब इडियाची गोल बघा काय महागाई प्रचंड मागे याच्यावर का आमचा बोडेटेलचा भाव काय होता आज आम्ही बोडेटेलचा बजेट बिघडला आणि कितीतरी घरातली बायका नवरेंच्या विरोधात भांडायला लागल्या घराघरामध्ये पला वाजला हा पला वाजवणारा मोदी घालवायला लागेल आपल्याला म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही लढाई वेगळी लढे ही लढाई बाळासाहेबांच्या शिवसैनिकाची आहे आणि तो बाळासाहेबांचा शिवसैनिक कोणाच्या विरोधात लढतो तर शहा आणि मोदींच्या विरोधात लढतो के है। वा, वा, है। आज आपला महाराष्ट्र काय बदला घेतात काय आमच्या महाराष्ट्रावर सारा अख्खा महाराष्ट्र विकायला निघला आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारी माणसं म्हणतात म्हणजे सगळ्या कंपन्या विकल्या की आमच्या आमच्या सगळे प्रोजेक्ट विकले आमच्या नोकऱ्या गेल्यात आज बेकारीचा रेट काय कशा म्हणजे सगळ्या घरामधून तुम्हाला सांगतो मुलं शिकवायची तरी काय शिकवायची जर नोकऱ्याच राहिल्या नसतील इतकी प्रचंड बेकारी असेल अरे राहिल्या तर राहिला आमची पोरं एमपीएससी पी एस सी सगळ्यांनी आता देपदत है ते थांबले त्यांनी ते युपीएससीचे पासेस काढले अरे भाऊ भाऊरे त्या मोदी साहेब आता पद्धत आहे सरकारमध्ये ते डायरेक्ट मारतात ना जात बघून मारतात आमच्या इथली आमच्या इथे एका विशेषची जाती ती मुलं मंत्रालयात काम करतात आर एस एसच्या नावाखाली मंत्रालयात मंत्री बसत नाही भाजपचा तुम्ही बघा भाजप मंत्री घरी बसतो आणि तिथं आर एस एस ची माणसं काम करतायत सरकार भाजपचा मंत्री चालवत नाही म्हणून देशाला हिंदू ब्र, ब्र, ब्राह्मण कुठे लिहितो हिंदू ब्राह्मण अमित शहा काय गुजराती आहे मग तो कुठं गुजराती हिंदू आहे का गुजराती हिंदू आहे का मग हे का आपला सांगतात हिंदुत्व त्या वेळेला आम्ही शुद्ध असतो त्या वेळेला आम्ही वैश्य असतो व त्यावेळेला हिंदू आम्ही ज्या असतो आमच्या हक्काचा विषय येतो फसव्या गोष्टींना आम्हाला धर्माच्या नावाखाली आम्हाला चुकीच्या वेगळी गोष्टी शिकवल्या जातात आणि आम्हाला म्हणजे आमच्यामध्ये आमचा मेंदू खराब केला जातो आम्हाला आता राम शिकवला गेला हे सगळं आम्हाला कापडे शिकवलं जाते मग तुम्ही तुम्हाला खरं म्हणजे तुम्ही आहेत का त्याचे फक्त आता मला कधी तरी ट्रोल केला पण ट्रोल कोणी केला आम्ही आयुष्यभर कधी राहा आम्हाला अरे आम्हा विठा त्याला त्या पुजल्या ना पहिले एक्क्याण्णव साली ते पुजणार आम्ही आहोत तुम्ही राहत्या तेव्हा हिंदू तुम्ही तुम्ही त्या वेळेला दुसऱ्या होते बाहेर आता तुम्हाला अचानक हिंदुत्व लक्षात आलं अरे बर त्या विठा संडासला भाजपनी त्या विठा कुठे ठेवल्या सगळे विरुद्ध लढतोय आपण शिवसेने म्हणून आपल्याला आता लढावं लागेल आणि लढाव बघा जात प्यात हा विषय आता येतोय खरं म्हणजे मला सांगा साम्रेंच लढणं उचित आहे का सामरेंना वाटतय मी कपिल भाजपला हरू शकतो किंवा इकडं म्हणजे तुम्ही शक्तीचं विभाजन का करता बरं सामरेंचा स्वतःचा पक्ष काढलाय सामरेंनी तुम्हाला माहित आहे का अनेकांना माहित आहे साम्रेंचा स्वतःचा एक पक्ष रजिस्टर्ड आहे सात आठ महिन्यापूर्वी वर्षभरापूर्वी त्यांनी एक पक्ष काढलाय मग त्या पक्षातून का लढले सामरे सामरे भाजपमध्ये जाऊ शकत होते त्याच्या तिकीट मागत होत्या भाजपला सामरे या बाजूला पण येऊ शकत होत्या मग साम्रे आल्यानंतर त्या बाजूला जाऊ शकत नाही याची गॅरंटी आहे का सेवा म्हणून खूप चांगला आहे कौतुक आहे सेवा म्हणून त्यांच्या कामाचं आम्ही कौतुक करू पण एक राजकीय नेता म्हणून त्यांचं काम निश्चित पुषणावा नाही याचं कारण आहे ज्या वेळेला शरद पवार आपल्या गावात आले शहापूरला त्यावेळेला हजारो गाड्या आल्या होत्या इथे आल्या होत्या आल्या हजारो गाड्या नंतर भाजपमध्ये गेले मध्ये गेल्यानंतर शिंदे गटात गेले सामरे होत म्हणजे ही दिसत नाही आणि म्हणून तुम्हाला आम्हाला साथीच्या जाते का जातीच्या नावाखाली मत द्या आता तर ह्या असल्या आम्ही गोष्टी आपल्याला थांबाव्या लागतील म्हणून आज बोललं पाहिजे ना म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला प्रचाराची दिशा कळली पाहिजे काय प्रचार केला पाहिजे का भाजपा संपली पाहिजे भाजप नाही संपली तर लोकशाही हो धोक्यात आहे आणि आमची सगळ्यात पहिल्यांदा वार केला जातो पत्रकारांच्यावर त्याला मी मीडिया पहिल्यांदा संपवला पत्रकारांनी सांगावं ना पत्रकार का नेत नाही त्याच्यावर मीडिया पहिल्यांदा संपवला पहिल्यांदा तरी काय केलं लोकशाही वाटली मीडिया म्हणून पहिल्यांदा जो चॅनल वाला जो पत्रकार आपल्या बाजून येत नाही त्याला पहिल्यांदा नोकरीवरून काढा पण नोकरीवरून काढला ऐकत नाही पत्रकार मग ते चॅनलच विकत घ्या आज नव्वद पंच्याण्णव मेन स्ट्रीम मीडिया साहेब भाजपचा गुणघडणार आणि म्हणजे पहिल्यांदा तुमच्यावर हल्ला केला पत्रकार पत्रकारितेवर तुमच्या स्वायत्तेवर तुम्ही ज्या ज्या वेळेला चांगले लिहिता ठरली त्या वेळेला रस्त्यात तोडवले जाता ही लोकशाही आहे आणि आम्ही बोललो आमचा पदाधिकारी बोलला तर अडचण फसवणूक होते म्हणून आपल्याला लढावं लागेल यासाठी आम्ही नाही नुसते लढणार तुमची साथ हवी आहे पत्रकारांनी लढावं लागेल विकला जाऊ शकतो बदलू शकतो तो कोण आहे ठीक आहे आमचा अज्ञानी माणूस कदाचित बदल पण जो सूज्ञ आहे जो समाजाला दिशा देतो जो समाजाला चांगले मार्ग दाखवतो त्या पत्रकार बंधूंनी आज या घडीला महाराष्ट्राच्या हिष्टाचार काय आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी काय करावं लागेल ते केलं पाहिजे आज देश संकटात आहे ना साहेब दोन छत्रपतींनी कधीतरी गुजरात सुरत हल्ला केला आराम होत आमच्या मुंबईवर हल्ला करताय रोज आमची लूट चालली बारा एकदा सुरत तुटली आज मुंबईची लूट चालल्या आधी बघायचे मराठी माणूस नागाव जातोय आम्ही बघायचा एक दिवस असा येईल बाळ उद्धवजी म्हणाले एक दिवशी खेदाने म्हणाले उद्धवजी का तुम्हाला सांगतो पुढची निवडणूक होणार नाही आणि परिस्थिती तशी लोकशाही देऊन मला पंचायत समिती पाहिजे जिल्हा परिषद पाहिजे कशाला बोडक्याला पाहिजे ती राहणारच नाही जिल्हा परिषद पंचायत समिती असते बघ रशियामध्ये काय झालं असता रशियामध्ये ते घडतय तो एकाच पक्षाची निवडणूक होते एकाच पक्ष लढतो तो तुमचा मानतो कोणत्या हा चीन को त्याचा देश काय को? उत्तर कोरिया कोरिया मध्ये निवडणूक होतोय आता मोदीच्या राज्यात तू उभा राहिला ईडी हरत कोण इच्छित त्यांचा इडिया ईड्याने ज्याला तुडी पियाला पैसे नाही त्यालाच इड्या लावले ईडीची चौकशी केली पाहिजे पाहिजे हो एका शेतकऱ्याला इडी लावली शेतकऱ्याला म्हणजे यांच्या या ईडीच्या आता हा इलेक्ट्रिकल बॉर्ड घोटाळा म्हणजे काय हरा भरीचा एक उत्पन्न न म्हणा तुम्ही बघा काय झाले बघा पैसे कशात खायचे लाज असेल ना पैसे खाण्याला पण विचार करतो कशात खाल्ल्या पाहिजेत तर कोरोनाची लस येणार तिच्यात पैसे खाल्ले हराम म्हणजे किती बातम्या आहे घोटाळा झालाय ना आपल्याला माहिती पत्रकार मित्रांना कोरोनाची जो पुरावाला त्यांनी लस बनवली त्या लसीच्या बदल्यात इलेक्ट्रिकल बॉन्ड मध्ये पन्नास करोड रुपये घेतले भाजपने बरे पैसे भाजपलाच का जातात मग भाजपचे चौकशी का इतके करोड रुपये बरे अठ्ठावीस कंपन्या अशा आहेत का ज्यांच्या मध्ये ज्यांची औषधं बंद करायची होती म्हणजे अठ्ठावीस कंपन्या ज्यांच्या औषध घातक आहेत त्या पण कोणत्या औषध हृदयाची औषध मुख्य आजारावरच्या औषध ज्या आहेत ती घातक औषध बंद करायची होती त्याच्यामुळे अधिक आजार वाढले जीव जात आहेत माणसं मरतायत त्याच कंपन्या अठ्ठावीस कडनं पैसे घेतले आणि त्यांना इलेक्ट्रिकल बॉन्ड मधून त्यांच्याकडनं हजारो करोड रुपये घेतले आणि त्यांना परवानगी दिली अरे माणसांची मुर्द्याची म्हणजे तुम्ही माणसांचे मुर्दे पडता लसीमध्ये अनेकांना अपघात आलाय अनेकांना नपुसकत्व साखत आलाय अनेकांना मोठमोठे आधार झाले हे मेडिकल शास्त्र म्हणते ना तुम्ही पण ऐकलं असेल ना आणि सायरस पुण्यावाला जगामधला सावा श्रीमंत बनला एका वर्षात एका वर्षात सायरस पुण्यावाला देश जगामधला सावा श्रीमंत बनतो आपल्या देशाचा ही खंत नाही तुला अशी भाजपात चालणार आहे आपल्याला हे अक्षेद ना खाणे देऊ आठ टक्के एका एवढे वर्ष काढली कधी पैसे द्यायला लागत नव्हते तुम्ही पण सांगा कुणा असा अनेक जर आपण त्याच्यामध्ये काम केलं मंजुरीला काँग्रेस पैसे घेत ठाणे जिल्हा परिषदेमध्ये एक मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यात आणि दुसरा ते बांधकाम मंत्री ते चव्हाण आता ते एकमेकांची घुसली तिथे काय लागले विकल्यामध्ये म्हणजे ते आपल्याला बघायचे आहे पण तुम्हाला माहित असेल दोन एक बांधकाम मंत्री सरवी बांधकाम मंत्री आणि एक मुख्यमंत्री पीडब्ल्यूडी ला शून्य पैसे या वर्षामध्ये पीडब्ल्यूडी चा ठेकेदार रडतो अडीचशे काम आली तीनशे काम आली नारायण फोडले रस्त्याचे उद्घाटन झाली पुढच्या वर्षी यांच्या बायकांना जाम शिवाय देणार ठेकेदारांना त्याची बिला होतली पैशाच नाहीये अरे चार वर्षापूर्वीच बिल मला आता भूषण शेलवले चार वर्षापूर्वीच सत्तर लाखाचं बिल आदिवासी उपयोजनाचं त्याच बाकी चार वर्षाच सरकार म्हणतो आम्ही पैशावाले भरपूर पैसे विकास करतो आता मला सांगा भूषणचा ठीक आहे हो पण ज्यांनी यंदा ठिकाणी चाललाय तो भाजपचा कार्यकर्ता आता त्याची हालत लावली होती त्याच्याला बायको सोडून नाही त्याची आता ही <laughs> परिस्थिती आहे आणि म्हणून या परिस्थितीच्या विरोधात आपल्याला लढावं लागेल आणि आपल्याला सगळ्यांना दादा तुम्ही पण आपल्या कार्यकर्त्यांची विनंती मान्य करा आम्ही दुसऱ्याच्या काय आपल्या त्याच्या मांडवात आपल्याला आपलं लगीन लावायचं आपला मांडव आपला भाजा आपला आणि लग्न त्याच्यामुळे समर्थ आहे इथे गोळाकाराला लागत नाही हा खुद्दारीचा मांडव आहे इथं गद्दारीला नाही आणि म्हणून खात्री आहे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दिल्ली घाबरली ती महाराष्ट्राला घाबरली आणि औरंगजेब काही वर्ष महाराष्ट्रात सगळी दिल्ली सोडून ज्याच्या अफगाण अरबस्थान पर्यंत ज्याची सत्ता होती तो औरंगजेब महाराष्ट्रात येतो बा मराठ्यांचा राज्य म्हणजे छत्रपती गेलेत संभाजी पकडले तरी सुद्धा औरंगजेब येतो आणि मराठ्यांचं राज्य संपला पाहिजे असं म्हणतो त्याला महाराष्ट्राचा मराठ्यांच्या राज्याची भी भीती होती महाराजांच्या विचाराची भीती होती आणि तो विचार तुमच्याकडे आहे म्हणून आज दिल्ली घाबरते आणि ह्या महाराष्ट्राची परंपरा अशी आहे का औरंगजेब आला खरा पण याच मातीत गाडला गेला पाचशहा गाडण्याची थमक याच मातीत आहे म्हणून आदिल शाह काय ना तो अमित शाह काय ही पब्लिक ही शिवसैनिक गाण्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो गैरसमाज सोडून द्या पण म्हणतो मी कपिल पाटील हो एक, एक कोरोनाची साथ आणि लोकांना मदत करणे हा हा, हा, हा एकमेव उद्देश त्या वेळेला कपिल कोरोनाच्या त्या फाउंडेशनचं काम फाउंडेशन नव्हतंच का करोनाची मदत केली कुठं पत्रकार तुम्ही लेबर पाहिला का कधी माझे व्हिजिटिंग कार्ड का पाहिलं का मग तुम्ही कशावरून म्हणता हे तुम्ही जे षडयंत्र करताय ना आपल्याच माणसाला बोलण्याचं हे थांबवा आज भाजपच्या विरोधात मी बोललोय फार वेळा ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेला बोललोय त्या त्या वेळेला मी बोललोय ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेला शिंदेगडाच्या विरोधात बोललोय त्या त्या वेळेला मी बोललोय आणि तुम्ही आमच्यावर शंका घेणार आम्ही काय काय भोगतो ना तर आम्हाला माहिती आहे आमच्यावर काय काय ठिकाण होतात हे सगळे होत असताना आम्ही जर लढतोय ना तर फक्त तुम्ही साथ द्या आपल्याला नवा इतिहास घडवावा लागेल माड्या मामाला निवडून आणावा लागेल राष्ट्रवादीचा दावा करील आमची ताकद येते आम्हाला माहित आहे कुठात तीनचातली सगळी मापा आम्हाला माहित आहे त्याच्यामुळे मीटर बॅलन्सशी लागू नये कोणी विषय संपवा त्याच्यामुळे आपला तिकीट विधानसभेच आपण खात्री बाळगायची आणि आता बाकी करायचं करायचं काम महाविकास आघाडी पाहिजे लोकशाही टिकली पाहिजे आणि हुकुमशाही गाडली पाहिजे याकरता मी मतदान करतोय उद्धवजींचा सैनिक आहे आणि त्यांचा उद्यावर बसतोय इतकं निश्चय करूया जय हिंद जय